G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथे गणेशाचे शांततेत विसर्जन सोहळा. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तरामजी कदम कोढेकर यांच्या घराजवळ गणरायाची स्थापना करण्यात आली होती. 11 दिवसानंतर गणरायाचे संगीत भजनी मंडळासोबत शांततेत गावातील मुख्य रस्त्यांनी मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. यावेळी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार नागोराव बाभळे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित राहून चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. 11 दिवस गणरायाची सेवा करून भक्तिमय वातावरण निर्माण करण्यासाठी दत्तरामजी कदम, राम कदम, तुकाराम कदम, राजू ठोके, सत्यम माडकिणे, शंतनू कदम, मृत्युंजय माने आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.